सीमेवर तणाव वाढतोय, फायटर जेट्स हवेत गरजतायत आणि भारत पाकिस्तानमधलं नातं पुन्हा एकदा युद्धाच्या उंबरठ्यावर उभं राहिलंय. पण जर खरंच युद्ध झालं तर नुकसान किती होईल याचा अंदाज आहे का? बरं, हे नुकसान फक्त शस्त्राचं, सैनिकांचं किंवा सीमारेषेपुरतंच मर्यादित राहणार आहे का? तर नाही, याचा फटका सामान्य माणसाला बसेल. आपल्या देशालाही आणि शत्रूच्या देशालाही या युद्धामुळे मोठं नुकसान होईल आणि आर्थिक तंगीला सामोरं जावं लागेल. युद्ध परवडणार नाही हे वाक्य आपण अनेकदा ऐकलंय, पण परवडणार नाही म्हणजे नेमकं काय? तुम्हाला माहिती आहे का की सध्या जी दोन्ही देशांमध्ये चकमक सुरू आहे, या दोन्ही देशांचा मिळून सध्या एका दिवसाला आर्थिक खर्च किती होतोय? तर याचं उत्तर आहे तब्बल 1,52,000 करोड. खरं तर पहिल्यापासून हे धोरण भारतानं ठेवलंय की आपल्याकडून पहिल्यांदा हल्ला कधीच करायचा नाही, पण शत्रूने जर हल्ला केला तर त्याला प्रत्युत्तर द्यायला आपण मागे पडायचं नाही. आणि याचंच ताजंच उदाहरण म्हणजे सध्याचं ऑपरेशन सिंदूर. दोन्ही देशांमध्ये वाढलेल्या या तणावानं युद्धात रूपांतर व्हायला आता वेळ लागणार नाही अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. पण जर युद्ध झालंच तर त्यासाठी आर्थिक नुकसान किती होईल, त्याचं नियोजन कसं केलं जाईल, भारतावर काय परिणाम होईल, सामान्य जनतेला आर्थिक संकटाचा सामना कसा करावा लागेल, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. 22 एप्रिलला पहलगाममध्ये झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला होता. मात्र भारत शांत बसला नाही. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताने 7 मेच्या मध्यरात्री पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळांना लक्ष्य करत अचूक आणि धडक कारवाई केली. या हल्ल्यामध्ये पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी केंद्र उद्ध्वस्त करण्यात आलं. पण महत्त्वाचं म्हणजे भारताने यावेळी नागरी वस्त्या, लष्करी तळ आणि पाकिस्तानी सैन्यावर कोणताही थेट हल्ला केला नाही. यावरूनच भारताने हल्ला दहशतवादावर आहे, देशावर नाही अशी भूमिका स्पष्ट केली होती. मात्र या कारवाईनंतर pakistan चांगलाच खवळलाय आणि भारत पाकिस्तानमधील संबंध अधिकच तणावपूर्वक झालेत. दोन्ही देश युद्धाच्या छायेखाली उभे आहेत आणि आता संपूर्ण जगाचं लक्ष या दोन देशांवर म्हणजे भारत आणि पाकिस्तानमध्ये वाढत्या तणावाकडे लागलेलं आहे. कोणत्याही क्षणी युद्ध पुकारलं जाऊ शकतं या दृष्टीनं दोन्ही देशांनी खबरदारी घ्यायला सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर देश विदेशातील तज्ज्ञ युद्धाच्या संभाव्य परिणामांचा अभ्यास करतायत. विशेष करून जर खरोखरच पूर्ण युद्ध झालंच तर भारत आणि pakistan यांना त्यांची आर्थिक किंमत मोठी मोजावी लागणार आहे. हा प्रश्न चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय, कारण युद्ध ही फक्त सैन्याची लढाई नसून ती एक सामाजिक, आर्थिक आणि मानवी संकटाची मालिकाच असते. युद्ध म्हणजे हजारो कोटींचा खर्च, संरक्षण. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार जर भारत आणि pakistan यांच्यात पूर्ण युद्ध झालं तर या संघर्षाचा एकूण आर्थिक भार अब्जावधी रुपयांमध्ये मोजावा लागेल.
युद्धात दोन प्रकारे आर्थिक खर्च असतो. एक म्हणजे प्रत्यक्ष आणि दुसरं म्हणजे अप्रत्यक्ष आर्थिक खर्च. युद्धात होणारा प्रत्यक्ष खर्च म्हणजेच डायरेक्ट कॉस्ट ऑफ वॉर हा युद्धाच्या काळात थेट लष्करी कारवायांसाठी लागणारा खर्च आहे, जो लगेच आणि स्पष्टपणे सरकारच्या तिजोरीवर परिणाम करतो. हा खर्च युद्ध सुरू असताना लगेच मोजता येतो आणि तो मुख्यतः सैन्य, शस्त्रसज्जता आणि तांत्रिक उपाययोजनांवर आधारित असतो. यामध्ये क्षेपणास्त्रे, बॉम्ब, गोळ्या, तोफा यामध्ये एकाच क्षेपणास्त्राची किंमत लाखोंपासून कोट्यावधी रुपये असते. त्यामुळे सतत होणाऱ्या फायरिंगमुळे दैनंदिन खर्च हा कोटींमध्ये असतो. राफेल, सुखोई, मिग यांसारख्या लढाऊ विमानांची ऑपरेटिंग कॉस्ट प्रति तास रुपये 5 ते रुपये 10 लाखांपर्यंत येते. त्यासोबतच टँक, बॉम्बर्स, हेलिकॉप्टर्सची देखभाल आणि इंधन यासाठी लागणारा खर्च वेगळाच. सैन्य हलवण्यासाठी रेल्वे, ट्रक, विमान वाहतूक खर्च, भोजन, निवास, मेडिकल सुविधा, संरक्षण साधनं, युद्ध भत्ता व अतिरिक्त वेतन, त्यासोबतच टार्गेट डिटेक्शन, सॅटेलाइट्स, ड्रोन तंत्रज्ञान, प्रत्येक हवाई हल्ल्यासाठी तयार होणाऱ्या मोहिमेचा खर्च कोट्यावधींचा असतो. रडार सिस्टीम, युद्ध कमांड, कंट्रोल सेंटर, सायबर सुरक्षा, रुग्णालय खर्च, औषधे, सर्जरी, फिजिओथेरपी, शहीद जवानांच्या कुटुंबाला विमा, नोकऱ्या, आर्थिक मदत यासारखे युद्धातील प्रत्यक्ष खर्च हा दिवसागणिक हजारो कोटींच्या हिशोबाने वाढणारा असतो, जो देशाच्या अर्थव्यवस्थेवर प्रचंड बोजा टाकतो. आणि हे फक्त प्रत्यक्ष खर्च आहेत. युद्धात प्रत्यक्ष खर्चासोबतच अनेक अप्रत्यक्ष खर्च होतात, म्हणजेच काय तर इनडायरेक्ट कॉस्ट ऑफ वॉर होतात, जे लगेच दिसत नाहीत पण दीर्घकालीन खोल आणि सर्वसामान्य माणसावर थेट परिणाम करणारे असतात. सामाजिक, आर्थिक आणि पर्यावरणीय स्तरांवर हे नुकसान होतं. त्यामध्ये नागरिकांचा मृत्यू, जखमा, अपंगत्व, युद्धामुळे लोकांना स्थलांतर करावं लागतं, त्यामुळे अंतर्गत निर्वासित तयार होतात, घरं, शाळा, रुग्णालय, रस्ते उद्ध्वस्त होतात, औद्योगिक उत्पादनात घट, रोजगारांवर मोठा परिणाम होतो, छोटे उद्योग बंद पडतात, GDP वाढीचा दर मंदावतो किंवा घसरतो, महागाईत प्रचंड वाढ होते, अन्न, इंधन, औषध महागतात, आयात निर्यात मार्ग बंद पडतात किंवा अनेक अडथळे येतात, शेअर बाजार कोसळतो, रुग्णालयांवर ताण, वैद्यकीय सेवा अपुरी पडते, सरकारकडून संरक्षणावर जास्त खर्च झाल्याने शिक्षण आणि आरोग्यावर खर्च कमी पडतो, बॉम्ब हल्ले, क्षेपणास्त्रे, जंगल, शेती, जलस्रोत नष्ट होतात, रेडिएशन, ध्वनी प्रदूषण, भूजल प्रदूषण, शेतीचे नुकसान, अन्न टंचाई होते. युद्ध संपल्यानंतर पुनर्बांधणीचा खर्च, पायाभूत सुविधा पुन्हा उभारण्याचा खर्च, नागरी जीवन पुन्हा सुरळीत करण्यासाठी हजारो कोटींची गरज लागते. पुनर्वसन सवलती, आरोग्य सेवा यामुळे सरकारी खर्चात प्रचंड वाढ होते. युद्ध जिंकलं तरी अर्थव्यवस्थेला, समाज आणि पुढच्या पिढ्यांचं भवितव्य हे हरवलेलं असतं. अप्रत्यक्ष खर्च दिसत नाहीत, पण याचा परिणाम खूप डेंजर होतो. भारत पाकिस्तान संबंध आणि युद्धविषयी अभ्यासकांच्या अंदाजानुसार भारताने pakistan सारख्या देशाविरुद्ध युद्ध करण्याचा निर्णय घेतला तर प्रति दिवस भारताला 1460 कोटी रुपये ते 5000 कोटी रुपयांपर्यंत नुकसान होऊ शकतं. युद्धाचा कालावधी लांबला गेला तर भारताला प्रति दिवस 1.34 लाख कोटी रुपयांपर्यंतचा खर्च येऊ शकतो. तसेच परदेशी गुंतवणूकदार पाठ फिरवण्याची शक्यताही नाकारता येत नाही. परदेशी चलन मोठ्या प्रमाणात खर्च होईल, डॉलर्सच्या तुलनेत रुपयांचं मूल्य कमी होईल. या सगळ्याचा मोठा आर्थिक परिणाम होण्याची शक्यता आहे. आपल्या देशाप्रमाणे pakistanवर देखील मोठं आर्थिक संकट येऊ शकतं. pakistanची अर्थव्यवस्था आधीच कमकुवत झालेली आहे. एका मोठ्या युद्धामुळे पाकिस्तानी अर्थव्यवस्था उद्ध्वस्त होईल. पाकिस्तानी रुपया एका डॉलरच्या तुलनेत 285 रुपयांपर्यंत पडू शकतो. pakistanमधील परकीय चलन मोठ्या प्रमाणात युद्धासाठी खर्च करावा लागेल असाही अंदाज आहे. pakistanच्या कृषी क्षेत्रावर युद्धाचा मोठा परिणाम होईल. pakistanमधील कृषी क्षेत्र हे त्यांच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे असं म्हटलं जातं. भारत आणि pakistanमधील व्यापार आधीच ठप्प झालेला आहे. युद्ध झालं तर हा व्यापार दीर्घकाळ बंद राहू शकतो. त्यामुळं pakistanला पण याचा चांगलाच फटका बसेल. इतिहास पाहिल्यास भारत आणि pakistanमध्ये पूर्ण युद्ध झालं तर भारताला 1.8 बिलियन अमेरिकी डॉलर्स आणि pakistanला 1.2 बिलियन अमेरिकी डॉलर्स इतकं नुकसान होईल आणि परिणामी युद्धानंतर जास्त प्रमाणात आर्थिक तंगी येऊ शकते. ही माहिती जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच व्हिडिओंसाठी आणि अपडेट्ससाठी TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.